नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुणोत्तर आणि प्रमाण याचं भाग 2 मधले काही महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. हे सर्व प्रश्न मित्रांनो परीक्षेला येऊन गेलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, पहिला प्रश्न, दोन संख्यांचे गुणोत्तर 8:5 आहे, त्या संख्यांची बेरीज 195 आहे, तर त्या संख्यांमधील फरक किती आपल्याला काढायला सांगितलं आहे. तर बघा, दोन संख्या दिलेत, पहिली संख्या आणि दुसरी संख्या. दोन संख्यांचं गुणोत्तर किती दिलं आहे बघा, 8:5 दिलं आहे. म्हणून आपण पहिली संख्या ही 8x म्हणू शकतो आणि दुसरी संख्या 5x आहे असे समजू शकतो. त्यानंतर बाजूने काय सांगितले, त्या संख्यांची बेरीज 195 आहे, म्हणजे 8x अधिक 5x यांची बेरीज किती दिली, 195. बघा, 8x अधिक 5x बेरीज केल्यानंतर किती येते बघा, 13x बरोबर 195. त्यानंतर ही 13 इथं गुंतय, ह्या साईडला 195ला भाग देणार, म्हणजे काय येणार बघा, x बरोबर 195ला 13नं भाग दिल्यानंतर बघा 13 एके 13, उरलं 6 5, 13 5 65, x बरोबर 15 आलं. त्यानंतर बघा काय सांगितलं आपल्याला, त्या दोन संख्यांमधील फरक काढायला सांगितलं आहे, म्हणजे ह्या दोन संख्यांमधील फरक काढायला सांगितलं आहे. तर बघा पहिली संख्या किती येते बघा, 8x आहे, x किती आलं आहे 15, 8 गुणिले 15 किती येते बघा, 8 गुणिले 15 120. त्यानंतर दुसरी संख्या बघा किती 5x आहे, 5 एक्सची किंमत 15, 15 गुणिले 5 75. आणि ह्या दोन्हीतला फरक म्हणजे ह्याची वजाबाकी करायची. तर बघा शून्यातनं 5 गेलं, इकडून ह्याच्या एक घेतला, 10तनं 5 गेलं 5, ह्याच्या माघारी दिला 8, 8 12मधून 8 गेलं 4 राहिलं. तर उत्तर किती आलं बघा आपलं 45. त्या दोन संख्यांमधील फरक किती आहे तर 45. नेक्स्ट क्वेश्चन बघा आता, तीन संख्यांचे गुणोत्तर 3:4 4:5 आहे, त्यांच्या वर्गांची बेरीज 450 असेल तर त्या संख्या शोधा आपल्याला काढायला सांगितलं. बघा तीन संख्या दिलेत, पहिली संख्या, दुसरी संख्या आणि तिसरी संख्या. या तीन संख्यांचे गुणोत्तर 3:4 4:5 दिलेलं आहे. बघा 3:4 4:5. आपण पहिली संख्या 3x म्हणून समजू शकतो, दुसरी संख्या 4x आणि तिसरी संख्या 5x. त्यानंतर बघा काय सांगितले, त्यांच्या वर्गांची बेरीज, म्हणजे ह्या संख्यांच्या वर्गांची बेरीज सांगितली. म्हणजे बघा कसं येतंय, 3xचा वर्ग अधिक 4xचा वर्ग अधिक 5xचा वर्ग यांची बेरीज किती दिली बघा 450. तर बघा 3xचा वर्ग किती येतोय बघा, 9xचा वर्ग अधिक 4xचा वर्ग 16xचा वर्ग अधिक 5xचा वर्ग 25x वर्ग बरोबर 450. त्यानंतर बघा ह्याची बेरीज करू, 9x वर्ग अधिक 16 एक्स वर्ग अधिक 25 एक्स वर्ग किती येतं आहे बघा. 16 9 25, 25 आणि 25 50, हे एक्स वर्ग हाय असं आलं बरोबर 450. त्यानंतर बघा ही एक्स वर्गाला 50 इथं गुंततं, ह्या साईडला नंतर भाग देणार म्हणजे काय येतं आहे बघा, एक्स वर्ग बरोबर 450 भागिले 50. बघा शून्याला शून्य गेला तर काय राहतंय बघा, एक्स वर्ग बरोबर 45ला जर 5 भाग दिला तर किती येतंय 9, आणि 9 हा 3चा वर्ग आहे म्हणजे एक्स बरोबर किती येतंय बघा 3 आलं. तर आपल्याला काय सांगितले त्यांनी, त्या संख्या शोधायला सांगितले. बघा पहिली संख्या किती आहे 3 एक्स, म्हणजे बघा एक्सच्या ठिकाणी आपण 3 टाकलं तर किती येते बघा 9. त्यानंतर दुसरी संख्या किती आहे 4 एक्स, एक्स या ठिकाणी 3 टाकलं 4 गुणिले 3 12 आलं. तिसरी संख्या किती आहे 5 एक्स आहे. बघा एक्स या ठिकाणी 3 टाकलं 5 गुणिले 3 15 आलं. मग त्या संख्या कोणत्या आहेत बघा 9, 12 आणि 15. नेक्स्ट क्वेश्चन बघा आता, एक खुर्ची व कपाट यांच्या किमतीचे गुणोत्तर 5:9 आहे. जर खुर्चीची किंमत 900 असेल तर 4 कपाटांची किंमत आपल्याला किती काढायला सांगितली. तर बघा खुर्ची आणि कपाट यांचं गुणोत्तर किती दिलंय बघा 5:9. त्यानंतर बघा काय सांगितले, खुर्चीची किंमत 900 असेल. बघा खुर्चीच्या खाली आपण 900 लिहून घेऊ. तर आपल्याला कपाटाची किंमत काढायला सांगितली. बघा आपण इथं आता तिरकस गुणाकार केल्यानंतर एका कपाटाची किंमत निघते. तर बघा तिरकस गुणाकार 5 गुणिले एक्स बरोबर 900 गुणिले 9, ही 5 इथे एक्सला गुणतंय, ह्या साईडला नंतर भाग देणार म्हणजे 900ला 5 भाग देऊन बघा, बघा 5 एके 5, 4 उरलं 0, 5 8 40 आणि 5 0 0. तर बघा एक्स बरोबर किती आलं 180 गुणिले 9. तर बघा एक्स बरोबर 9 0 0, 9 8 72, हातच्याला 7, 9 1 9 आणि 7 16, 1620 रुपये किंमत एका कपाटाची आली. तर आपल्याला सांगितली 4 कपाटाची किंमत. बघा 4 कपाटांची किंमत आपल्याला काढायला सांगितली. तर बघा एका कपाटाची किंमत किती आहे 1620, अशा 4 कपाटांची किंमत सांगितली. म्हणजे बघा 1620 गुणिले 4 केल्यानंतर आपल्याला 4 कपाटांची किंमत निघते. बघा 4 0 0, 4 2 8, 6 चौक 24, हातच्याला 2, 4 1 4 आणि 2 6, 6480 रुपये 4 कपाटांची किंमत आली. नेक्स्ट क्वेश्चन बघा आता, दोन संख्यांचे गुणोत्तर 4:7 आहे. प्रत्येक संख्येत 4 मिळवल्यास तयार होणाऱ्या नवीन संख्यांचे गुणोत्तर हे 3:5 होते. तर मूळच्या संख्या शोधा आपल्याला सांगितलंय. तर बघा दोन संख्या दिलेत, पहिली संख्या आणि दुसरी संख्या, यांचं गुणोत्तर किती दिलंय बघा 4:7.
म्हणजे आपण पहिली संख्या 4x समजू आणि दुसरी संख्या 7x. त्यानंतर पुढे बघा काय सांगितले, प्रत्येक संख्येत 4 मिळवल्यास, ह्या प्रत्येक संख्येत 4 मिळवायला सांगितले. बघा 4x अधिक 4 आणि 7x अधिक 4. त्यानंतर बघा तयार होणाऱ्या नवीन संख्यांचे गुणोत्तर 3:5 होते, म्हणजे ह्यांचं गुणोत्तर होतंय 3:5. एक लक्षात ठेवा, गुणोत्तर म्हणजे भागाकार असते. तर बघा आपण हे कशा स्वरूपात लिहू शकतो. बघा 4x अधिक 4 भागिले 7x अधिक 4 बरोबर 3/5 ह्या स्वरूपात आपण लिहू शकतो. तर बघा इथं आपण तिरकस गुणाकार करायचा, 4x अधिक 4ला 5 न गुणायचं. बघा 5 चौक 20 एक्स अधिक 5 चौक 20 बरोबर 7x अधिक 4ला ह्या 3 न गुणायचं, 7 त्रिक 21 एक्स अधिक 4 गुणिले 3 12. तर बघा ते 20 एक्स आहे ते 21 एक्स, हे 20 एक्स आपण ह्या साईडला नेलं तर काय होतंय बघा 21 एक्स वजा हे 20 एक्स केल्यानंतर वजा होणार 20 एक्स बरोबर हे 20 हयात ठेवलं आहे आणि 12 ह्या साईडला आणलं आहे, हे वजा 12 होणार. तर बघा 21 एक्समधून 20 एक्स गेलं किती राहिलं एक्स बरोबर 20मधून 12 गेलं 8 राहिलं, आपलं एक्स बरोबर 8 आलं. तर आपल्याला काय सांगितलं बघा मूळच्या संख्या शोधायला सांगितलं ते, म्हणजे 4x आणि 7x ह्या मूळच्या संख्या आहेत त्या. बघा म्हणजे पहिली संख्या बरोबर 4x आहे, एक्स किती 8. बघा 4 गुणिले 8 किती येते 32. आणि दुसरी संख्या बघा 7x आहे, एक्स किती 8, 7 गुणिले 8 7 8 56 ह्या आपल्या मूळच्या संख्या आल्या. नेक्स्ट क्वेश्चन बघा आता दोन संख्यांचे गुणोत्तर 5:8 आहे. जर लहान संख्येतून 5 वजा केले व मोठ्या संख्येत 8 मिळवले तर मोठी संख्या ही लहान संख्येच्या दुप्पट होते, तर त्या संख्या शोधा आपल्याला सांगितले. तर बघा आपण पहिल्यांदा लिहून घेऊ, दोन संख्या दिलेत, पहिली संख्या आणि दुसरी संख्या. पहिली त्यांचं गुणोत्तर बाकी दिलं आहे 5:8, म्हणजे आपण पहिली संख्या 5x मानू, दुसरी संख्या 8x मानू. त्यानंतर बघा काय सांगितले, लहान संख्येतून 5 कमी केले. बघा 5x आणि 8x मध्ये लहान कोणते 5x, त्या 5x मधून 5 कमी केले करायला सांगितले. आणि त्यानंतर बघा मोठ्या संख्येत 8 मिळवले, मोठी संख्या ही आहे तर 8x, ह्याच्यामध्ये 8 मिळवायला सांगितले. तर काय म्हणते बघा, तर मोठी संख्या बघा ही मोठी संख्या ही लहान संख्येच्या दुप्पट होईल, ह्या संख्येच्या दुप्पट होईल, म्हणजे ह्याला आपण 2 न गुणायचं. त्यानंतर बघा इथं आपण सॉल्व केलं तर कसं येते बघा, ही 2 ह्या 5x वजा 5ला गुणते, तर बघा 5 दोन्ही 10x वजा 5 दोन्ही 10, ह्याचं गुणोत्तर बघा 8x अधिक 8. इथं आपण बरोबर चिन्ह येणार, कारण का इथं आपण त्यांनी सांगितले त्याच्या दुप्पट होते म्हणून. तरी आपण पुढे जर सॉल्व केलं तर बघा कसं येतं, हे 10x आहे तिथं राहणार, हे 8x ह्या साईडला आल्यानंतर वजा होणार, वजा 8x. बघा 8 हाय असं इथं राहणार, हे 10 वजा 10 ह्या साईडला आल्यानंतर अधिक 10 होणार.
10x वजा 8x किती येते बघा 2x बरोबर 8 अधिक 10 18. हे दोन्ही तर गुणतंय 18ला भागणार, म्हणजे x बरोबर 18ला जर 2 भागलं तर किती येते बघा 9, x बरोबर 9 आलं. तर आपल्याला त्या संख्या शोधायला सांगितलेत बघा, पहिली संख्या आणि दुसरी संख्या. पहिली संख्या बघा काय आहे 5x आहे, एक्सची किंमत किती आहे 9 आहे, 5 गुणिले 9 किती येते 45. आणि दुसरी संख्या बघा किती आहे 8x आहे, एक्सची किंमत आहे 9, 8 गुणिले 9 72. हे आपल्या त्या मूळच्या संख्या आल्या 45 आणि 72. पुढचा प्रश्न बघा आता, सीमा आणि राणी यांना मिळालेल्या गुणांचे गुणोत्तर 4:3 आहे. पुढच्या वर्षी सीमाचे गुण 25% वाढले आणि राणीचे गुण 50% कमी झाले, तर त्यांचे नवीन गुणांचे गुणोत्तर काढा. बघा सीमा आणि राणी यांच्या गुणांचे गुणोत्तर दिले 4:3. त्यानंतर बघा काय सांगितले, पुढच्या वर्षी सीमाचे गुण 25% वाढले. सीमाचे गुण पहिले किती 4, ह्या 4 टक्क्याच्या ह्या 4च्या 25% वाढले, म्हणजे आपण असं लिहू शकतो. आणि पुढं काय सांगितलं बघा, राणीचे गुण, राणीचे किती 3, ते 50% वाढले, म्हणजे प्लस 3च्या 50%. हे आपण टक्के काढण्यासाठी ह्याला 100नं भाग द्यायचा. बघा 4 अधिक 4 गुणवले 25 भागिले 100, त्यानंतर 3 अधिक 3 गुणवले 50 भागिले 100. हे आपण सॉल्व करू. बघा 25 एके 25, 25 चोक 100, इथं 4ला 4 कॅन्सल झालं. त्यानंतर बघा तर 50 एके 50, 50 दोन्ही 100, ह्या 3ला 2 जर भाग दिला तर किती राहते बघा 1.5. इथे बघा काय सांगितलं, कमी सांगितले, कमी झाले सांगितले, म्हणजे इथं वजा येणार, सॉरी इथं वजा येणार. त्यानंतर बघा 4 अधिक इथं 1 राहिले, त्यानंतर 3 वजा 1.5. बघा काय येते 4 अधिक 1 5, 5 3 वजा 1.5 किती येते बघा 1.5 आलं. आपण हे दशांश चिन्ह पुढं काढण्यासाठी बघा कसं करायचं, ह्या 5ला 10 गुणायचं, 5ला जर 10 गुणलं तर किती येते 50, आणि 1.5ला जर 10 गुणलं तर किती येते 15, 50 आणि 15ला 5 भाग जातो, तर बघा काय येते 5 10 50 आणि 5 त्रिक 15, हे आपलं उत्तर आलं.